देवांश अमित पाटील वादळ ग्रुप तडसर सोनहिरा केसरीचा मानकरी. विश्वजित कदम प्रतिष्ठानच्या माध्यमातून माजी आमदार मोहनरावजी कदम व डॉक्टर शिवाजीराव कदम यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य बैलगाडी शर्यती बुधवार दिनांक 5 जून रोजी सोनहिरा कारखान्याशेजारी वांगी चिंचणी रोडलगत पार पडल्या. या स्पर्धेसाठी देवांश अमित पाटील वादळ ग्रुप तडसर यांनी प्रथम क्रमांक मिळवून 1,51,000चं बक्षीस मिळवून सोनहिरा केसरीचे मानकरी ठरलेत. तर द्वितीय क्रमांक 1,01,000 रुपये बक्षीस मिळवून पैलवान वरुण पाटोळे मायणी सरपंच यांनी मिळवले. तर तृतीय क्रमांक 71,000 रुपयाचं बक्षीस पैलवान वरुण पाटोळे मायणी बकासूर यांनी पटकावले. तर चतुर्थ क्रमांक बक्षीस साहिल प्रतिष्ठान सातारा हरण्या 62,000ने पटकावले. तर पाचवा क्रमांक 51,000 रुपयाचं बक्षीस अधिक सागर मदने लेंगरे यांनी पटकावले. तर सहावा क्रमांक 41,000 रुपयाचं बक्षीस ज्योतिर्लिंग प्रसन्न प्रकाश बापू फडतरे यांनी मिळवलंय. तर सातवा क्रमांक 31,000 रुपयाचं बक्षीस माऊली फॅन्स क्लब अंबक यांनी पटकावले. सर्व विजेत्यांना बक्षीस आणि चांदीची गदा माजी आमदार मोहनरावजी कदम व डॉक्टर विश्वजित कदम, त्यासोबतच शिवाजीराव कदम, जितेश कदम आणि दिग्विजय कदम यांच्या हस्ते देऊन सन्मान करण्यात आला. यावेळी बोलताना आमदार विश्वजित कदम म्हणाले की स्वर्गीय माजी मंत्री पतंगरावजी कदम, लोकनेते मोहनरावजी कदम आणि डॉक्टर शिवाजीराव कदम व कदम कुटुंबियांनी नेहमीच शेती, कृषी आणि प्राणी या विभागावरती नेहमीच प्रेम केले. त्यामुळे अशा पद्धतीने काम करणाऱ्या या लोकनेत्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने देशी जनावरांच्या संवर्धनाच्या दृष्टिकोनातून महाराष्ट्रातील तमाम बैलगाडा प्रेमींच्या कलेला प्रोत्साहन देण्यासाठी या स्पर्धेचं आयोजन केलं असल्याचं ते म्हणाले.